Hi friends, welcome to our Recipe Show. कालच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की उद्याच्या एपिसोडमध्ये आपण कुठल्या राज्यात जाणार आहोत आणि तिथला कोणता पदार्थ ट्राय करणार आहोत. तशाच पद्धतीनं आता थंबनेलवरनं तुमच्या तर लक्षात आलंच असेल की आज आपण गेलेलो आहोत पंजाबमध्ये. पंजाब म्हटलं की तिथल्या खूप सगळे पदार्थ फेमस आहेत, जसं की आलूचा पराठा, मक्के दी रोटी, सरसों दा साग, त्याचबरोबर छोले भटुरे यासारखे एक ना अनेक पदार्थ. मला असं वाटतं की पूर्ण पंजाबच फेमस आहे खाद्य संस्कृतीच्या बाबतीत, त्याचबरोबर इतर सगळ्या गोष्टीच्या बाबतीतही. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत पंजाबचे फेमस असे छोले भटुरे. छोले करण्यासाठी इथे मी काबुली चणा घेतलेला आहे आणि हा 5 ते 6 तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, जेणेकरून हा छान अशा पद्धतीनं टम्म फुगलेला आहे, भिजलेला आहे. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून घेतलेला हा काबुली चणा आता मी या कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेते. इथे मी एक सुती कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून चहापत्ती घेतलेली आहे. रेग्युलरपणे तुम्ही चहा करण्यासाठी जी चहापत्ती वापरता ती घ्यायची आणि अशा पद्धतीनं याचं छोटंसं गाठोडं बांधलेलं आहे. इथं मी दोऱ्यानं बांधलेलं आहे, चहापत्ती बाहेर येऊ नये म्हणून. चहापत्ती टाकायची कशासाठी, त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण ते म्हणजे चहापत्तीचा जो रंग आहे तो आपल्या छोल्यांना येतो. तुम्ही बऱ्याचशा वेळेस पाहिला असेल, छोले भटुरे जेव्हा जेव्हा आपण हॉटेलच्या एखाद्या पोस्टरवरती पाहतो तेव्हा त्याचा रंग काळसर असतो. तर तशा पद्धतीचा रंग येण्यासाठी आपल्याला चहापत्ती वापरायची आहे. त्याचबरोबर चहापत्तीचा एक विशिष्ट असा फ्लेवर आहे तो सुद्धा आपल्या छोल्यांना लागतो आणि त्याच्यामुळे आपले जे छोले आहेत ते जास्त स्पेशल होतात. खडे मसाले घेतलेले आहेत, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. इथं माझ्याकडे आता सध्या जे अवेलेबल होते ते मी वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये दालचिनी, चक्रीफूल, काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे. मीठ टाकलेलं आहे, परत पण थोडंसं टाकणार आहे, त्याच्यामुळे आत्ता थोडंसंच टाकलेलं आहे, जेणेकरून या चण्यांच्या आतमध्ये पर्यंत हे मीठ जातं आणि चणे खाण्यासाठी स्वादिष्ट लागतात. पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतूयात. जेवढा आपला काबुली चणा आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचंय. झाकण लावून घेते आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याच्या 5 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. काबुली चण्याची शिट्टी होतीये तोपर्यंत इथं आता आपण भटुरे करण्यासाठी जे आपल्याला पीठ लागणार आहे ते मळून घ्यायचंय. 2 कप स्वच्छ चाळून घेतलेला मैदा, 1 चमचा साखर. आता पिठी साखर घेऊ शकतात किंवा अख्खी घेऊ शकता, हळूहळू ती नंतर विरघळून जाईल. त्याचबरोबर सोडा घेतलेला आहे पाव चमचा, मीठ टाकून घ्यायचंय चवीनुसार.
एकत्रित करून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाव कप दही. अगोदर आता आपण हे दही व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊ किंवा मळून घेऊया. आपल्याला आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून परत एकदा हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचंय. पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ हवंय. अगदी अर्धा चमचा तेल घेते आणि तेलाचा हात फिरवून आपल्याला याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचंय कमीत कमी 15 ते 20 मिनिट. तोपर्यंत मग आपली भाजी देखील होते. कुकर मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. तर आता ही जी पोटली आहे ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. पण जो खडा मसाला वापरलेला आहे तो सुद्धा यातनं सेपरेट केला तरी चालेल, कारण की याची जी चव आहे ती पूर्णपणे याच्यामध्ये उतरलेली आहे. त्याच्यामुळे या स्टेजला जे डोळ्यांना आपल्या दिसतायत ते खडे मसाले मी सेपरेट करून घेते. छोले भटुरे करतोय म्हटल्यानंतर तेलाचा जास्त विचार करायचा नाही, तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे, तुम्ही कमी करू शकता. तेल गरम होऊ देऊया. त्यात अगोदर अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर इथं मी खडे मसाले घेतलेले आहेत, 2 तमालपत्राची पानं, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला विलायची, 2 साध्या विलायच्या, 1 चक्री फूल, 4 ते 5 लवंगा आणि 4 ते 5 काळ्या मिरा. आता याच्या व्यतिरिक्त एखादा पदार्थ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता किंवा ॲडिशनल एखादा खडा मसाला असेल तर तो सुद्धा वापरू शकता. खडे मसाले तेलामध्ये परतलेले आहेत, त्याचा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे आपल्या तेलामध्ये उतरलेला आहे. आता आपल्याला टाकायची आहे आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. तर इथं मी 2 मोठे चमचे भरून ही पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले होते आणि एकदम बारीक असे हे चिरून घेतलेले. कांदा परतला गेलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत काही मसाले. मी टाकत आहे पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा भरून धणेपूड. आता या एकाच वाटीमध्ये मी 1 चमचा बेडगी मिरची घेतलेली आहे आणि 1 चमचा घरगुती लाल चटणी, आमचूर पावडर घ्यायची आहे अर्धा चमचा, गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा. आता हे सगळं आपण हलवून घेऊयात. आता याच फोडणीमध्ये मी टाकत आहे 2 हिरव्या मिरच्या, अशा पद्धतीने मी मधनं चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे टोमॅटोची पेस्ट. तर ज्यावेळेस आपण छोले करतो तर टोमॅटो थोडेसे जास्त असतात. मी 2 कांदे घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे, तर तशाच पद्धतीने मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत मोठ्या साईजचे.
पेस्ट घालून घेतलेली आहे आणि आता हे छान असं आपण शिजवून घेऊया. ग्रेव्हीचा रंग तुम्ही बघू शकता बदललेला आहे, त्याचबरोबर याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जो काबुली चणा आपण शिजवून घेतलेला होता तो. तर यातलं जे पाणी आहे ते पाण्यासहित आपल्याला हे टाकायचंय. हलवून घेऊया. आपण छोले शिजताना देखील मीठ टाकलेलं होतं, पण रश्श्यापुरतं मीठ आपल्याला परत एकदा टाकायचंय. तर मिठाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही ऍडजस्ट करायचंय, अगोदर किती टाकलं होतं आणि नंतर किती टाकावं लागेल या हिशोबानं. हलवून घेते आणि छोले आपले छान शिजलेले आहेत, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं ते थोडेसे मॅश करून घ्यायचे. सगळे आपल्याला मॅश करायचे नाहीयेत, पण मधनं मधनं थोडेसे मॅश केले ना म्हणजे ग्रेव्हीला एक थिकनेस सुद्धा येतो. आपल्याला याला थोडासा निवांत वेळ द्यायचा आहे, कारण की आपण याच्यामध्ये जे काही मसाले टाकलेले आहेत त्या मसाल्यांचा फ्लेवर सुद्धा संपूर्ण भाजीमध्ये पसरला पाहिजे. आता आपण याचं पीठ चेक करूयात. भिजत ठेवलेलं होतं, बराच वेळ झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे पीठ भिजलेलं आहे, तरी सुद्धा याला आपल्याला परत एकदा छान मऊ करून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर थोडंसं याला मी तेल लावून घेते. किचन काउंटर आपण स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे पीठ आता आपल्याला अशा पद्धतीनं तिंबून घ्यायचंय. 7 ते 8 मिनिट आपण हे पीठ व्यवस्थित असं तिंबून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे करणार आहोत भटुरे. तर भटुरेचे एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे आपण पुरी करतो त्यावेळेस आपलं जास्तीत जास्त लक्ष असं असतं की ती गोल गरगरीत व्हावी, पण भटुरे करताना तसं नाहीये. ज्यावेळेस आपण पंजाबी ढाब्यांवरती जातो तर त्यावेळेस एक भला मोठा थोडासा वाकडा तिकडा अशा पद्धतीचा एकच भटुरा सर्व केला जातो आणि त्याच्यासोबत मस्त गरमागरम छोले. तर तशाच पद्धतीचं काहीसा आज आपण देखील करणार आहोत. तर इथं मी हा भटुरा लाटून घेतलेला आहे आणि हा थोडासा जाडसरच असतो, खूप जास्त पातळसर नाही करायचा. मस्त खाताना तो सॉफ्ट लागला पाहिजे. तेलामध्ये हा भटुरा सोडून घेऊया. तर अगदी हलक्या हाताने त्याला वरनं मी थोडंसं प्रेस केलेलं. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशा पद्धतीचा आपला हा भटुरा फुललेला आहे आणि मला तरी प्रचंड आवडतात बाबा छोले भटुरे. <laughs> आणि अशा पद्धतीचा जर भटुरा असेल तर मग काय खरंच नाही, म्हणजे काही विचारायची सोयच नाही म्हणतात ना, तशा पद्धतीतला प्रकार. फक्त याला व्यवस्थित असं तळून घ्यायचंय. आतमध्ये मैदा जो आहे तो कच्चा लागला नाही पाहिजे.
तळलेला आहे व्यवस्थित असा काढून घेऊयात. आणि तोपर्यंत इथं आपले छोले देखील तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि याचा जो सुगंध आहे तो तर तुम्हाला काय सांगू, अप्रतिम अशा पद्धतीचा संपूर्ण किचनमध्ये याचा सुगंध दरवळतोय. वाट कशाचीच न पाहता सर्विंगला घेऊयात. आजच्या आपल्या रेसिपी मधला प्रश्न, तर हा प्रश्न या रेसिपीशी रिलेटेड आहे असंही नाहीये किंवा पुढच्या रेसिपीशी रिलेटेड आहे असंही नाहीये. तर तुम्हाला थोडासा विचार करायचा आहे आणि याच्या मागचं नेमकं कारण काय असू शकतं हे सांगायचंय. प्रश्न असा आहे की आपण सगळ्यांनाच माहिती आहे जनरली बायकांना, ज्यावेळेस आपण टोपल्यातली शेवटची भाकरी किंवा शेवटची चपाती उचलतो तर पूर्णपणे टोपलं कधीच रिकामं ठेवत नाही. असं म्हणतात ना, एखादा घास किंवा एखादा तुकडा तरी टोपल्यात शिल्लक असायला हवा. तर त्याच्या मागचं नक्की कारण काय आहे तुमच्या मते, हे मला तुम्हाला कमेंट करून सांगायचंय. आणि तुम्ही दिलेलं उत्तर माझ्या संपूर्ण टीमला आवडलं तर तुम्ही होताल उद्याचे विजेते. चला तर मग अशाच पद्धतीनं आपल्या चॅनलला सपोर्ट करा, आपल्या या कॉन्टेस्टला सपोर्ट करा आणि उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत, एका नवीन प्रश्नासोबत. कालच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की याच्यानंतर आपण कोणत्या राज्यात जाऊ आणि तिथली कोणती रेसिपी ट्राय करेल. तर त्याचं उत्तर म्हणजे आम्ही ज्या राज्यात जाणार होतो तेच उत्तर बऱ्याचशा जणांनी दिलं. तर मग आता सगळ्या जणांना प्रश्न पडला असेल की ताई आता नक्की काढणार तरी कशा विनर. तर त्याच्यामुळे इथं ज्यांनी ज्यांनी तेच उत्तर दिलेलं होतं त्यांच्या नावाच्या इथं चिठ्ठ्या तयार केलेल्या आहेत आणि इथं आपले गेस्ट आलेले आहेत, यांच्या हस्ते आपण त्यातली एक चिठ्ठी उचलणार आहोत. आणि मला असं वाटतं एक 3-4 नाव एकच चिठ्ठीच आहे, एकच, मग ह्या दोन्हीतली कुठली सांग. हा, एकच सेकंड थांब. आणखीन ह्याच्यामध्ये ना एक 4 ते 5 तरी चिठ्ठ्या ऍड झाल्या असत्या, पण काय झालं, जसं की मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं, तिथं जे त्यांचं नाव होतं ना ते स्पष्ट असं समजून येत नव्हतं की ते नाव काय. तर त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा कमेंट करताल तेव्हा त्या कमेंटच्या खाली तुम्ही तुमचं पूर्ण नाव लिहा.
उघडू?
हा, तुला ते रीड करता येणार आहे? दे इकडं.
तर तू सांग.
तर आजचे आपले विनर आहेत दिनकर कोटे. तर विजेत्यांचं अभिनंदन. आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूच आणि आपले इतर जे स्पर्धक आहेत त्यांनी सुद्धा डिमोटिवेट व्हायची काहीच आवश्यकता नाही. आणखीन आपले खूप सारे प्रश्न आहेत, तुम्ही नक्की पार्टिसिपेट करा.